नमस्कार मंडळी, Swayam Talksच्या Kavyaghan या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या मालिकेमध्ये आपण वेगवेगळ्या कविता बघतोय. फक्त कविताच बघतोय असं नाही, तर त्याच्या आगेमागे विचारही करत चाललेलो आहोत. मागे एकदा म्हणजे मी लहान असताना एक छोटीशी कविता केली होती. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की मोठ्या मोठ्या कवींचे आश्चर्य वाटते असे. ते लहान वय होतं ना, त्यामुळे सगळं पूर्ण म्हणायची सवय. मोठ्या मोठ्या कवींचे आश्चर्य वाटते असे की एवढ्या भल्या मोठ्या कविता ते करतात तरी कसे. मग मला तेव्हा असं माझा समज होता की कविता जेवढी मोठी तेवढा कवी मोठा. पण हळूहळू जसं आपण ह्या क्षेत्रामध्ये आपलं वाचन म्हणजे वाढत गेलं तेव्हा लक्षात आलं की हे प्रमाण बरोबर उलटं आहे. कविता जेवढी लहान तेवढा कवी महान. आणि मग छोट्या छोट्या कविता शोधण्याचा जणू छंदच लागला आणि मग कितीतरी कवींच्या अतिशय सुंदर कविता मिळाल्या. मला गंमत वाटली कुसुमाग्रजांची एक कविता समोर आली तेव्हा. कुसुमाग्रज असं म्हणतात की प्रांत मला दिसत नाही देशाशिवाय, प्रांत मला दिसत नाही देशाशिवाय, देश मला दिसत नाही पृथ्वीशिवाय, पृथ्वी मला दिसत नाही विश्वाशिवाय आणि विश्व मला दिसत नाही माझ्याशिवाय, तस्मात नमः शिवाय. काय म्हणजे या शब्दच अपुरे पडतात तो, याच्यावरती काही विवरण करणं शक्यच नाही. पण आजच्या काळाला किती सुसंगत आहे. प्रांत मला दिसत नाही देशाशिवाय. अहो या सगळ्या गोष्टी एकमेकावर अवलंबून आहेत किंवा ते मोठं कोणीतरी आहे म्हणून आपण आहोत याची जाणीव ठेवणं हे किती महत्त्वाचं आहे. आणि हे होत असताना शेवटी पिंडी ते ब्रह्मांडी हे एक तत्व कुसुमाग्रज किती सहजतेनं सांगतात. किती ओळींमध्ये? 4 किंवा 5 ओळींमध्ये. खरंच आहे. जावेद अख्तर साहेबांचे वडील जानिसार अख्तर त्यांनी असं म्हटलं होतं की हमसे पूछो गज़ल क्या है, हमसे पूछो गज़ल क्या है, गज़ल का फन क्या, हमसे पूछो गज़ल क्या है, गज़ल का फन क्या, चंद लफ्जों में कोई आग छुपा दी जाए. कमीत कमी शब्दामध्ये हृदयस्थ आगीला बंदिस्त करणं म्हणजे गझल. किती अवघड आहे कमीत कमी शब्दामध्ये. अहो आपण शब्द मिळाले आहेत म्हणून असे उधळत असतो, पण कमीत कमी शब्दामध्ये लिहिणं हे सगळ्यात अवघड आहे. आणि म्हणूनच दोन दोन ओळीतले दोहे किंवा दोन दोन ओळीतले शेर हे आपलं लक्ष विशेषत्वानं आकर्षित करतात, कारण एवढं मोठं काही सांगायचं असतं ते दोन ओळींमध्ये येतं. आज मला संदीप गुप्ते, डॉक्टर संदीप गुप्ते यांची एक गझल आठवते. संदीप गुप्ते हे नाव मराठी आहे, पण डॉक्टर संदीप गुप्ते यांनी आपल्या सगळ्या रचना ज्या केलेल्या आहेत त्या उर्दू भाषेमध्ये केल्या आहेत. भोपाळमध्ये जन्म झाला आणि भोपाळमध्येच सगळी परवरिश झाली, त्याच्यामुळे उर्दूचा स्वाभाविक संस्कार त्यांच्या मनावरती झाला आणि खूप चांगल्या मोठ्या मोठ्या शायरांचं त्यांनी ऐकलं. नकळत हे सगळं एकत्र झालं रसायन आणि त्यांच्या मुखातनं सुद्धा शायरी जन्माला आली. फार उत्तम उत्तम लिहितात होते. एका ठिकाणी असं म्हणतात जिसे यकीन था वो आसमां को छू आया, जिसे यकीन था वो आसमां को छू आया, जिसे गुरूर था वो बडा हुआ ही नहीं. हेच आपल्याला कधीतरी म्हणायचं असतं, सांगायचं असतं, पण हे इतक्या मोजक्या नेमक्या शब्दांमध्ये सांगणं सोपं नाही. संदीप गुप्ते यांच्याबद्दल विशेष आणखीन सांगायचं म्हणजे त्यांचा दिवाण प्रसिद्ध झाला आहे. दिवाण म्हणजे काय, तर वर्णमालेमध्ये जी अक्षरं असतात त्या सगळ्या अक्षरांचं यमक ज्याच्यामध्ये येतं अशा, म्हणजे एवढ्या गझल आधी लिहाव्या लागतात, त्या गझल स्वतःच्या असाव्या लागतात, त्याच्यामधली जमीन ही नवीन असावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक अक्षराचं यमक बांधावं लागतं. किती अवघड आहे. मी म्हणते बांधावं लागतं, कवी म्हणतो बांधावं लागत नाही, ते आपसूक येतं, तेव्हाच ती कविता असते. असो, तर यकीन या विषयावरच त्यांची एक सुंदर कविता आहे, आपण ऐकूया. कविता म्हणजे गझल आहे, ऐकूया. संदीप गुप्ते असं म्हणतात की खुदी के राज को जानो जरा यकीन करो, खुदी के राज को जानो जरा यकीन करो, बहुत अजीम है ये रास्ता, यकीन करो. अहो, स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या अंतरंगामध्ये एवढी शक्ती आहे, कधीतरी त्याच्यावर विश्वास ठेवा. आपलं तत्त्वज्ञान याहून वेगळं काय सांगतं? पिंडी ते ब्रह्मांडी याचा वेगळा अर्थ काय? तर जी ब्रह्मशक्ती आहे, जी बाहेर शक्ती आहे, तीच आपल्याकडे दिलेली आहे. पण आपल्याला नेहमीच आपल्याकडे शक्ती कमी असं वाटतं. म्हणजे तत्त्वज्ञानही तेच सांगतं आणि कवी पण हेच सांगतोय की खुदी के राज को जानो जरा यकीन करो, बहुत अजीम है ये रास्ता, यकीन करो. यकीन के दम पे ही कायम है कायनात का सच, यकीन के दम पे ही कायम है कायनात का सच, यकीन ही असल खुदा है, मेरा यकीन करो. ते म्हणतात अहो सगळं जे जग चाललंय ना ते विश्वासावरच चालतं. म्हणजे आज जरी एकमेकांवरचा विश्वास कमी होत असला तरीसुद्धा सगळं विश्वासावरतीच उभं असतं. एका प्रवचनकारांनी फार छान सांगितलं होतं, ते म्हणतात की आपला एकमेकांवर विश्वास नाही, पण ही पृथ्वी अंतराळामध्ये नुसतीच तरंगते आणि तरीही आपण तिच्यावरती शाबूत आहोत, ह्याच्यावर तर आपला विश्वास आहे ना. मग एका तरंगणाऱ्या गोष्टीवरती आपला विश्वास आहे तर मग शब्दांवर विश्वास का असू नये? असो. यकी के दम पे ही कायम है कायनात का सच, यकी ही असल खुदा है, मेरा यकीन करो. पुढे म्हणतात की गुमान वहम भरम ये तो छोटी बातें हैं. म्हणजे आभास, शंका, कुशंका, संशय, भ्रम या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत हो. गुमान वहम भरम ये तो छोटी बातें हैं, यकी का दर्जा है सबसे बडा, यकी करो. ह्या सगळ्या गोष्टी एका पारड्यामध्ये टाकल्या आणि विश्वास एका पारड्यामध्ये टाकला तरी विश्वासाचं पारडंच कायम जड असतं. म्हणून त्या यकीवरती यकी करा. पुढे म्हणतात दुआ में शिद्दत ए ख्वाहिश बहुत ज़रूरी है, दुआ में शिद्दत ए ख्वाहिश बहुत ज़रूरी है, जो जो दिल से चाहोगे मिल जाएगा, यकी करो.
मिळताना की मला एखादी गोष्ट मिळेल का नाही अशी शंका जर मनामध्ये आली ना तर नाहीच मिळत. 99% आणि 1% पुढचा याच्यामध्ये खूप फरक असतो. म्हणजे आपल्याकडे एक गोष्ट सांगितली जाते बरं का, की म्हणजे या गोष्टीत बरेच पाठभेद आहेत हे आधीच सांगते, पण मला जी गोष्ट माहिती आहे ती कुमारिल भट्टांची आहे. कुमारिल भट्ट हे मीमांसक होते आणि बौद्ध मताचं ते खंडन करत होते. पण ते म्हणाले की नाही, मला त्याचं खंडन करायचं असेल तर मला तो समजून घ्यायला हवा, आणि समजून घ्यायला हवा म्हणजे मला तो पूर्णपणे आत्मसात करायला हवा. तर सगळा तो धर्म, त्या धर्माची तत्त्व आत्मगत केल्यानंतरसुद्धा एकदा ते आपल्या सहकाऱ्यांना असं म्हणतात, म्हणजे सगळे जे विद्यार्थी त्यांच्याबरोबर असतात त्यांना म्हणतात की हे सगळं उत्तम आहे, हे सगळं मी शिकलोसुद्धा, पण तरीही माझ्या वेदांवरच्या निष्ठा अजून शाबूत आहेत. तर त्यावर त्यांचे जे सहपाठी असतात ते म्हणतात की एवढा सुद्धा विश्वास आहे वेदांवर, तर मग दाखव बरं या कड्यावरनं उडी मारून. तर हो म्हणतात ते कुमारिल भट्ट, आणि ते कड्यावरती येतात आणि म्हणतात की जर माझा वेदांवरती विश्वास असेल तर मला काही होणार नाही, असं म्हणून ते खाली उडी मारतात. उडी मारतात आणि त्यांचा पाय मोडतो. तर सगळेजण हसतात, म्हणाले आहारे म्हणे, हे तुझी वेदांवरची निष्ठा, हे तुझे वेद. तर त्यावर कुमारिल भट्ट क्षणभर विचार करतात आणि म्हणतात चला पुन्हा माझ्याबरोबर वरती. म्हणजे तू परत उडी मारणार आहेस? होय, मी परत उडी मारणार आहे, कारण चूक माझ्या बोलण्यात झाली. काय चूक दाखवतो म्हणाले. आणि म्हणून ते सगळेजण पुन्हा त्या कड्यावरती जातात. आणि आता कुमारिल भट्ट उडी मारण्यापूर्वी असं म्हणतात की माझी वेदांवरती 100% निष्ठा आहे आणि मला काही होणार नाही. आणि ते उडी मारतात आणि खरोखरच त्यांना काही होत नाही. याच्यामधला बाकी सगळा भाग आत्ता आपण बाजूला ठेवूया. विचार कसला करायचा आहे, तर जेव्हा आपण जर तरमध्ये अडकतो तेव्हा आपल्याच मनाची शाश्वती कमी पडते. पण जेव्हा आपण म्हणतो की हो हे 100% होईल, त्यावेळेला तो विश्वास सगळ्यात महत्त्वाचा असतो. 99% आणि पुढचा 100 याच्यामधला जो ब्रिज असतो, जो पूल असतो, तो विश्वासाने बांधायचा असतो. आणि म्हणून संदीप गुप्ते म्हणतात की दुआ में शिद्दत ख्वाहिश बहुत ज़रूरी है, जो दिल से चाहोगे मिल जाएगा, यकीन करो, नक्की मिळेल, विश्वास ठेवा. आणि मग म्हणतात सुनी सुनाई हर एक बात सच नहीं होती, सुनी सुनाई हर एक बात सच नहीं होती, नज़र से देखी हुई बात का यकीन करो, नज़र से देखी हुई बात का यकीन करो. मला तर वाटतं की हे आपल्याला खूप लहानपणापासून सांगितलं नाही का. आपल्याकडे म्हटलंय सुद्धा की डोळे आणि कान यांच्यामध्ये 4 बोटाचं अंतर असतं, आणि त्यामुळे जे ऐकलं त्याच्यावर विश्वास पटकन ठेवू नका, पण जे पाहिलं त्याच्यावरती मात्र नक्की विश्वास ठेवा. म्हणजे ऐकिवात असणाऱ्या गोष्टींमध्ये अनेक गोष्टी असतात त्याच्यामध्ये शंका कुशंका निर्माण होऊ शकतात, पण जे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलं त्याच्यावरती मात्र 100% विश्वास ठेवता येतो. असा विश्वासावरती विश्वास निर्माण करणारी संदीप गुप्ते यांची ही गझल खरंच आहे. गझल काय, शेर काय, दोन दोन ओळींमध्ये आपल्याला इतकं काही देऊन जातात. अहमद फराज साहेबांचा एक शेर आहे, ते असं म्हणतात की ये सोचकर मैंने तो वो तस्बीह तोड दी फराज. तस्बीह म्हणजे जपमाळ.
अहमद फराज म्हणतात की ये सोचकर मैंने तो वो तस्बीह तोड दी फराज, उसका नाम क्या गिनकर लूँ जो बेहिसाब दे. अहो, क्षणोक्षणी अंतर्मुख करतात आपल्याला. म्हणजे हे शेर लिहिणारे फक्त कवी शायरच नाही बरं का, तर दोन दोन ओळींमध्ये दोहे सांगणारे कबीरांसारखे, रहीमसारखे कितीतरी मंडळी आहेत की जी आपल्याला सातत्यानं विचारात टाकतात, अंतर्मुख करतात. आणि विचार करण्यासाठी सुद्धा एक खाद्य पुरवणं गरजेचं असतं. ते खाद्य देणाऱ्या या सगळ्या कविता आहेत. थोडक्यात सांगायचा मुद्दा काय, तर हे गझल किंवा हे शेर दोन दोन ओळींमध्ये आपल्याला खूप काही देऊन जातात. मुख्य म्हणजे विचारांचं खाद्य देऊन जातात. आणि विचारांचं खाद्य एकदा मिळालं ना की मग माणूस स्वतःमध्ये रमायला लागतो, त्याचे डोळे लकाकायला लागतात, त्याचा चेहरा उजळायला लागतो. पण एका शायरने असं म्हटलंय बरं का, शायर असं म्हणतो की चेहरा रोशन हुआ तो क्या हासिल. अहो, चेहरा उजळला म्हणजे काय मोठं मिळालं? म्हणजे काही जण तर म्हणतील हल्ली एवढी क्रीम वगैरे मिळतात की चेहरा असाही उजळतो. पण कवी म्हणतो चेहरा उजळून काही फार मोठं हासिल केलं असं म्हणता येत नाही. चेहरा रोशन हुआ तो क्या हासिल, मग काय रोशन व्हायला हवं? तो म्हणतो दिल हो रोशन तो कोई बात बने, दिल हो रोशन तो कोई बात बने. मला असं वाटतं की ह्या कविता जेव्हा आपण वाचतो ना, छोटीशी कविता असते पण खरोखरीच आपला दिल रोशन होऊन जातो, मन खऱ्या अर्थानं उजळायला लागतं.